Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खानदेशातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला कानुमाता उत्सव नवापूर शहरात उत्साहपूर्ण व जल्लोषात साजरा करण्यात आला. रविवारी अनेक ठिकाणी कानुमातेची स्थापना करण्यात आली होती. भाविकांनी रात्री दर्शनासाठी गर्दी केली. भजन व इतर कार्यक्रमांनी रात्रभर भाविकांनी जागरण केले. सोमवारी सकाळी भाविकांनी कानुमातेची स्थापना केलेले चौरंग डोक्यावर घेत सावध्य मिरवणुका काढून विसर्जन करण्यात आले. नवापूर शहरात श्रावण महिन्याच्या पहिल्या रविवारी कानुमाता उत्सव साजरा करण्यात येतो. या उत्सवासाठी कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येत 3 दिवस आनंद घेतात. नवापूर शहरात या उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुटुंबातील अनेक प्रमुख व्यक्ती नोकरी व्यवसायानिमित्ताने बाहेरगावी असतात, मात्र या उत्सवासाठी सर्वांना एकत्र यावे लागते. त्यामुळे शहर व ग्रामीण भागात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. शनिवारी आदल्या दिवशी रात्रीच कानुमातेचे आगमन होते. नवापूर शहरातील अनेक ठिकाणी रविवारी आकर्षक सजावट करून कानुमातेची स्थापना करण्यात आली होती. आपापल्या कुटुंबातील सदस्यांनी कानुमातेला रोडचा नैवेद्य दाखवून पूजा अर्चा केली. सर्वच ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची गर्दी ओसंडून वाहत होती. कानुमातेची स्थापना करण्यात आली होती. ज्या घरी कानुमातेची स्थापना करण्यात आली त्या घरासमोर मंडप टाकून विद्युत रोषणाई देखील करण्यात आली. रात्री कानुमातेच्या गाण्यांवर भाविकांनी नृत्य केले. काही ठिकाणी भजनांचा कार्यक्रम झाला. सोमवारी सकाळी 10 वाजेपासून कानुमातेची विसर्जन मिरवणूक निघाल्या. शहरातील दत्त मंदिर चौकात एकत्र येत शिवाजी रोड, गुज्जर गल्ली, वीर महाराणा प्रताप चौक, देवलफळी मुख्य रस्त्यावरून गल्लीबोळ्यातून वाजंत्रीच्या तालावर महिलांनी फुगड्या खेळत जल्लोषात विसर्जन केले. काही ठिकाणी विसर्जन मिरवणुकांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. रंगावली नदीच्या पात्रात विसर्जन करण्यात आले. यासाठी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कानुमाता उत्सवामुळे नवापूर शहरात 3 दिवस चैतन्याचे वातावरण पसरले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.